सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे पंच्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रात्री पिहूच्या रूममध्ये जाऊन स्वीटीला किस करून गुड नाईट म्हणण्याचा आर्यनचा प्लॅन फेल झाला, कारण ती स्वीटी ऐवजी नेहा होती आणि तिला पाहून आर्यन घाबरून पळत आला आणि बेडरूममध्ये गुपचूप झोपला आणि मनात म्हणाला, बाल बाल बच गया, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. नेहा आंटी मलाच चोर समजून खूप बदडणार होती. मिस्टर आर्यन, अब ये सब ऊट पटांग हरकतें करना बंद कीजिए, क्योंकि ये आपका घर नहीं है, असं म्हणून तो गुपचूप तोंडावर पांघरून घेऊन झोपला. मग सकाळ झाली आणि आता मेहंदीच्या फंक्शनची तयारी सुरू झाली. स्वीटी पिहूला तयारच करत होती आणि मग आर्यन तिथे जाऊन तिला म्हणाला, ए मिस डफर, रात्री तू कुठे झोपली होती? स्वीटी म्हणाली, कुठे म्हणजे घरातच झोपले होते मी. आर्यन म्हणाला, अगं घरात म्हणजे नक्की कुठं? स्वीटी म्हणाली, अरे म्हणजे बेडरूममध्ये झोपले होते. आर्यन थोडा चिडला आणि म्हणाला, किती फालतूगिरी करतेस ग, नक्की नक्की कोणाच्या बेडरूममध्ये झोपली होती ते सांग. आणि स्वीटी म्हणाली, नेहा आंटीच्या बेडरूममध्ये झोपले होते. आणि आर्यन म्हणाला, असं कसं, तू आणि पिहुदी तर तिच्या बेडरूममध्ये झोपणार होता ना, पण तू तर तिथं नव्हती, नेहा आंटी होती, हे कसं काय झालं? आणि पिहू स्वीटी म्हणाली, अरे त्याचं काय झालं, मी आधी पिहुदी सोबतच झोपणार होती असंच आमचं ठरलं होतं, पण नेहा आंटीच्या बेडवर त्या तिघीजणी बसत नव्हत्या, कारण नेहा आंटी थोडं जाड आहेत ना, म्हणून मग त्यांनी मला इकडे शिफ्ट केली आणि त्या स्वतः पिहुदीच्या शेजारी झोपल्या. आणि आर्यन म्हणाला, ओ I C, असं झालं का? आणि स्वीटी त्याच्यावर थोडा डाऊट घेत म्हणाली, पण आर्यन तुला कसं माहीत हे सगळं, तू रात्री तिथं गेला होता की काय? आणि आर्यन तिथंच हताश होऊन बेडवर बसत म्हणाला, कुछ मत पूछो यार, रात्री खूप सॉलिड नेहा आंटीच्या तावडीत सापडलो असतो, बट thank God वेळेवर नेहा आंटीनं कूस बदलली आणि मी त्यांना किस करता करता राहिलो, नाहीतर रात्री मी ओ शिट. असं म्हणून आर्यनने निराश होऊन त्याच्या चेहऱ्यावर हात मारून घेतला. तशी स्वीटी खूप हसायला लागली आणि आर्यन गाल फुगवून म्हणाला, हसतेस काय अशी, खूप हसायला येते का माझ्या फजितीवर? आणि तिने त्याचे गाल ओढले आणि म्हणाली, पागल बुद्धू कुठला, चेहरा न बघता कोण किस करायला जाईल का? आणि नशीब त्या नेहा आंटी होत्या, दुसरंच कोणी असतं तर. तो म्हणाला, मग आता तू मला इथं आल्यापासून भेटतच नाहीस तर मी तरी काय करू? काल इतकी ब्युटिफुल दिसत होती तू आणि माझ्याजवळ पण आली नाहीस, असं आर्यन लाडात येत गाल फुगवून म्हणाला. आणि आता तिला तोच लहान आर्यन दिसू लागला, टम्म गाल फुगलेला.
मग स्वीटी म्हणाली, आर्यन इथे किती गर्दी आहे आणि हे लग्न घर आहे बाबा, जिकडे तिकडे गेस्ट आहेत आणि जर आता आपण असं भेटलो तर आणि कोणी पाहिलं तर सगळ्यांना डाऊट येईल ना. आधीच काल तू इतका माझ्याकडे रोखून बघून डान्स करत होता आणि गाणं म्हणत होता, हे बघून कोणाला डाऊट येऊ नये म्हणजे बरं. आणि आर्यन फार बेफिकीरपणे म्हणाला, तिला मिठीत घेऊन आणि तिच्या तोंडाजवळ तोंड घेऊन जात म्हणाला, मग आला डाऊट तर येऊ दे, I don't care. After all शेवटी तू माझीच होणार आहेस. और वैसे भी किसी ने तो कहा है की जब प्यार किया तो डरना क्या. असं म्हणून त्यानं तिच्या केसांची एक बट हळूच बाहेर काढली आणि ती बोटात पकडून गोल गोल फिरवली आणि त्याचं तोंड तिच्या तोंडाजवळ घेऊन गेला. आणि ती नजर खाली झुकवून लाजत म्हणाली, आर्यन नको ना असं करू, कोणीतरी बघेल ना. तो म्हणाला, बघू दे. स्वीटी, पण मला ना खरंच बोर होतं यार, तू चल ना आपल्या घरी, मी नाही जास्त थांबू शकत. I miss you a lot, चल आपण आपल्या घरी जाऊया. आणि ती हसून म्हणाली, वेडा आहेस की काय तू आर्यन? इतका हक्क दाखवायला आपलं लग्न नाही झालं अजून, कळलं का? आणि घरी गेले तरी मी माझ्या घरी जाणार आणि तू तुझ्या घरी जाणार. आर्यन म्हणाला, जानेमन तू हे विसरली आहेस का की दोन्ही घरं आपलीच आहेत? आणि इतक्यात नेहा आली आणि तिनं बघितलं की ते दोघे एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलत होते. आणि ती म्हणाली, तुम्ही दोघे इथं काय करताय? तसे तर दोघेही गडबडले आणि आता मेलो, नेहा आंटीनं आपल्याला पाहिलं असं म्हणून दोघेही घाबरले. आणि आता आर्यन लगेच आ मम्मा असं म्हणून डोळा पकडला आणि म्हणाला, अगं नीट बघ ना, खूप दुखतोय डोळा. तशी स्वीटीसुद्धा त्याच्या नाटकात सामील होत म्हणाली, हो हो, अरे हे काय, पण काहीच नाही दिसत डोळ्यात. मग नेहा म्हणाली, आर्यन अरे काय केलं तुझ्या डोळ्यात बघू. आर्यन म्हणाला, माहीत नाही आंटी, पण मघाशी एक नोकर झाडू मारत होता आणि बहुतेक तेच गेलं असेल. मग नेहानं त्याला थोडासा डोळा फिरवायला सांगितला आणि आर्यन लगेच म्हणाला, आंटी, अरे वा आंटी, आता माझा डोळा व्यवस्थित झाला. मग नेहा म्हणाली, स्वीटी अगं पिहू कुठे गेली? स्वीटी म्हणाली, आंटी ती वॉशरूममध्ये गेली आहे, तिची सगळी तयारी झालेली आहे, आता फक्त खूप वेळ बसावं लागेल ना मेहंदीसाठी, म्हणून ती थोडीशी फ्रेश व्हायला गेली आहे. मग नेहा काहीतरी आठवत कपाट शोधू लागली. आर्यन म्हणाला, आंटी तुम्ही काय शोधत आहात? नेहा म्हणाली, अरे रात्री कोणतरी आलं होतं बहुतेक या रूममध्ये, मला तर वाटलं की चोर आहे की काय, मीही झोपेत होते, पण आता बघते ना नक्की काही चोरीला गेलं नाही ना. आणि हे ऐकून आर्यन घाबरला. मग तिने पाहिलं तर सगळे दागिने होते तिथे होते, अगदी जसंच्या तसे. आणि ती म्हणाली, सगळं आहे तसं आहे, म्हणजे रात्री चोरी नाही झाली, म्हणजे तो चोर नव्हता. मग दुसरं कोण होतं? अतुल तर नसेल ना? नक्कीच तोच असेल, आगाऊ कुठला. असं म्हणून मग ती रिलॅक्स होऊन बाहेर गेली. आणि स्वीटी त्याला म्हणाली, तू आता इथून जा बरं, पुन्हा कोणीतरी बघितलं तर डाऊट येईल आपल्यावर. इतक्यात पिहू बाहेर आली आणि मग आर्यन म्हणाला, पिहू दी वाव, या मेहंदीच्या गेटअपमध्ये खूप ब्युटिफुल दिसतेस तू, एकदम फुलपरीसारखी. असं म्हणून त्यानं तिचा एक फोटो घेतला आणि म्हणाला, आज जिजाजीवर एक फेवर करतो, तुझा हा फोटो पाठवून, चलो वो भी क्या याद रखेंगे. असं म्हणत त्यानं आरवला फोटो सेंड केला. मग नेहा म्हणाली, आर्यन अरे केटरर्सवाला जेवण घेऊन येणार आहे, सगळ्या गेस्टना लंच करून घ्यायला सांग, आणि पिहू तू सुद्धा मेहंदीला बसायच्या आधी लंच करून घे, अशी नेहा सगळ्यांना सूचना देत होती. आणि बंगल्याच्या बाहेर आर्या आणि मधू फोटो सेशन करत होत्या आणि आर्या मधूचे फोटो काढत होती आणि मागे मागे सरकत होती. आणि इतक्यात केटरर्सची गाडी आली आणि त्यातून जेवणाचे डबे घेऊन मॉन्टी उतरला आणि त्यानं आर्याला बघितलं आणि त्याच्या डोक्यात प्लॅन सुरू झाला. मग तो ते डबे ठेवून इकडे तिकडे बघत होता आणि तिथं त्याला पडद्याला लावलेला एक खिळा दिसला आणि त्यानं लगेच त्याच्या डोक्यात प्लॅन सुरू केला. मग त्यानं गुपचूप ते खिळे काढून घेतले आणि जाता जाता बागेत गवतामध्ये ते खिळे अशा पद्धतीने ठेवले की ते आयाच्या आर्याच्या पायात घुसतील. आणि तिथंच असलेली लाइटिंगची वायर आणि बाकी सर्व डेकोरेशनचं साहित्य इकडे तिकडे पडलं होतं. त्याचाच तो फायदा करून घेत होता आणि तो तिथेच थोडा बाजूला उभा राहिला. मग नेमकी आर्या फोटो काढत काढत मागे मागे सरकत होती आणि तिचा पाय त्या वायरमध्ये अडकला आणि मॉन्टीनं तिकडून लगेच त्याच्या पायानं ती वायर ओढली. आता आर्या मागे डोक्यावर पडणार होती आणि ते सुद्धा नेमकी त्या टोकदार खिळ्यावर. आणि मधू खूप जोरात ओरडली, आरू सांभाळ, अगं पडशील. तिचा आवाज आता आतपर्यंत गेला आणि आर्यन पळतच बाहेर आला. पण इतक्यात आर्या मागे पडली सुद्धा होती आणि तिनं खूप जोरात डोळे बंद करून घेतले होते. आणि आर्यन तिथं पोहोचला तेव्हा त्यानं पाहिलं की आर्या खाली पडली होती, पण तिचं डोकं मॉन्टीनं स्वतःच्या हातानं उचलून घेतलं होतं आणि मॉन्टीच्या हातात तो खिळा रुतला होता आणि खूप सारं रक्त येत होतं. ओ my God असं म्हणत आर्यन धावत तिथं गेला. त्यानं आर्याला उठवली आणि तिला म्हणाला, तुला काही झालं तर नाही ना? ती म्हणाली, नाही दादा, मी ठीक आहे. पण मॉन्टीच्या हातात खिळा घुसून त्याला रक्त येत होतं आणि खूप वेदना होत होत्या. आणि ते पाहून आर्यन शॉक होऊन गेला आणि त्याला त्यानं विचारलं, मॉन्टी तू इथे कसा काय?
मॉन्टी म्हणाला, मी या फंक्शनसाठी जे केटरर्स आहेस कॉन्ट्रॅक्ट दिलेले त्यांच्याकडे कामाला आहे आणि मी आता जेवण घेऊन आलो होतो. इतक्यात मधू आर्याकडे आली आणि म्हणाली, आर्या तुला लागलं तर नाही ना? आर्यन त्याचा हात पाहून म्हणाला, ओ my God Monty, तुझ्या हातात खिळा घुसला आहे. म्हणजे आता जर आरू खिळ्यावर पडली असती तर तिच्या डोक्यात हा खिळा घुसला असता. बाप रे, आणि काय झालं असतं तिचं. हे इमॅजिन करून आर्यनचं काळीज घाबरलं आणि तो म्हणाला, प्रिन्सेस जरा बघून काम करत जा ना गं. पण आता आर्या ते रक्त बघून खूप घाबरली आणि तो खिळा जर तिच्या डोक्यात घुसला असता तर काय झालं असतं हे इमॅजिन करून ती म्हणाली, दादा खूप दुखत असेल ना रे त्याला, आणि तो खिळा जर मला लागला असता तर, असं म्हणून ती रडायला लागली. आता आर्यासुद्धा खूप नाजूक होती आणि अगदी फुलासारखी जपली होती सगळ्यांनी तिला. अगदी इकडची पिन तिकडंसुद्धा उचलून ठेवत नव्हती ती, प्रिन्सेससारखीच राहायची. आणि आता हे पहिल्यांदाच असं इतकं रक्त पाहून तिला खूप त्रास होत होता. आर्यन म्हणाला, प्रिन्सेस don't वरी, काही नाही झालं ना तुला? मॉन्टी तू अगदी देवासारखा धावून आलास, thank you so much यार. पण हे सगळं झालं कसं? मधू म्हणाली, आम्ही फोटो सेशन करत होतो आणि आर्या मागे मागे सरकत होती आणि तिच्या पायात ही वायर अडकली आणि ती पडली. इतक्यात या मॉन्टीने तिला पकडली म्हणून ठीक. मग नेहासुद्धा बाहेर आली, तिनंही ते ऐकलं आणि ती ओरडली आणि नोकरांना म्हणाली, आत्ताच्या आत्ता हे सगळं डेकोरेशन साहित्य जरा बाजूला काढून ठेवायचं ना, हे खिळे वायर इथेच का पडले आहेत? आता किती मोठा ॲक्सिडेंट झाला असता माहीत आहे का तुम्हाला? मधू, आर्या तुम्ही जा बरं इथून आतमध्ये, आणि आता बास झालं फोटो सेशन, मेहंदी काढा, असं म्हणून तिने त्या दोघींना आत पाठवलं. पण आर्या मात्र सतत वळून वळून मॉन्टीकडेच बघत होती आणि त्याच्या हाताकडे बघत होती. तिला तर त्याला thank you म्हणायचं सुद्धा भान नव्हतं. आणि आर्यन म्हणाला, आंटी फर्स्ट एड बॉक्स आहे का? नेहानं लगेच फर्स्ट एड बॉक्स आणला आणि आर्यननं त्याची पट्टी केली आणि म्हणाला, मॉन्टी दवाखान्यात जावं लागेल, चल आपण जाऊया. आणि मॉन्टी म्हणाला, नको सर मी जाईन, तुम्ही फंक्शन एन्जॉय करा आणि डोंट वरी, मला काही नाही झालं. आर्यन म्हणाला, मॉन्टी अरे किती लागलं आहे तुला, किती रक्त येतंय आणि काही नाही झालं कसं म्हणतोस? मॉन्टी थोडासा इमोशनल होऊन म्हणाला, सर आता सवय आहे आम्हाला या रक्ताची आणि कष्टाची सुद्धा, तुम्ही फक्त तुमच्या बहिणीला समजवा, ती खूपच घाबरलेली दिसते, असं म्हणून तो तिथून निघून गेला आणि पुढे जाऊन हात झटकला आणि हसायला लागला. तो रक्ताचा हात त्यानं तोंडात घातला आणि म्हणाला, आज माझं रक्त सांडलं आहे, लेकिन याद रखना, जिस दिन मेरी बारी आएगी उस दिन ऑल देसाई फॅमिली को खून के आंसू रुलाऊंगा आणि माझ्या मम्मीच्या प्रत्येक अश्रूचा बदला घेणार. आता मागे आर्यनला पुन्हा मॉन्टी खूप ग्रेट वाटला. थोडा वेळ आर्याच्या सुद्धा लक्षातनं ही गोष्ट गेलीच नाही. मधू तिला जेवण कर अशी विनंती करत होती, पण आरू खात नव्हती. जे झालं ते तिच्या हळव्या मनाला खूप लागलं होतं. इतका पहाडासारखा डॅशिंग बाप, आर्यनसारखा पाठीराखा भाऊ, दोघेही तिच्यावरून जीव ओवाळून टाकत होते. अगदी पलको पे बिठा के म्हणतात ना, तसं ते आरूला सांभाळत होते, म्हणून ती खूप हळवी होती. मग आता आर्यनने तिथे येऊन तिच्यासाठी एक प्लेट आणली आणि तिला म्हणाला, कमॉन प्रिन्सेस, उपाशी राहायचं नाही, चल आ कर, पटकन खाऊन घे, मलाही भूक लागली आहे. आणि मग ती खायला लागली आणि तिचा मूड ठीक करण्यासाठी आर्यन म्हणाला, मधू सिरियसली डॅड कधी परत येतात असं झालं आहे बघ मला. मधू म्हणाली, का? आर्यन म्हणाला, अगं या भुक्कडला भरवून भरवून मी उपाशी राहायला लागलो, बघ ही जाडी आणि मी काळी झालो आहे. तशी ती थोडीशी खुदकन हसली आणि त्याच्या मांडीवर तिनं चापट मारली आणि म्हणाला, मी भुक्कड का? आता मी डॅडनं नाव सांगणार तुझं. असं म्हणून तिने त्याला एक घास भरवला आणि त्यानं तिचं बोट चावलं आणि ती खूप ओरडली आणि म्हणाली, ए काय करतोस तू, माझं बोट का चावलं? आर्यन म्हणाला, कारण तू पुन्हा डॅडना माझं नाव सांगावं म्हणून. आणि हसायला लागला आणि तिला भरवू लागला. आणि आरू म्हणाली, तुला ना स्वीटी दीच पाहिजे टिट फॉर टॅट करायला, ती बरोबर तुला सरळ करते. आणि आर्यन म्हणाला, तिचं मी बघून घेईल, आता तू खा. असं म्हणून त्यानं तिला पोटभर खाऊ घातलं. मग आता पिहूच्या हातावर मेहंदी काढायचं काम चाललं होतं. त्यासाठी मेहंदी आर्टिस्ट आल्या होत्या आणि त्या दोघी तिचे दोन्ही हात पकडून मेहंदी काढत होत्या. मधून मधून पिहू स्वीटी तिला खाऊ चारत होती, ज्यूस पाजत होती आणि पिहूच्या हातावर आता आर्यनचं नाव कोरण्यात आलं. आणि आर्यनने स्वीटीला फोन करून बाजूला बोलवून घेतली. ती सुद्धा सगळ्यांचा डोळा चुकवून त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, आर्यन गप्प बसणार आहे, किती बदमाशी करतोस तू आणि किती वेळा फोन करतोस, का सारखा फोन करतोस तू? मग आर्यन म्हणाला, तू का मेहंदी काढली नाहीस, मला बघायची आहे ना तुझ्या हातावर मेहंदी. ती म्हणाली, का बघायची आहे तुला माझ्या हातावरची मेहंदी? आर्यन म्हणाला, पिहूदी कसं आरवचं नाव काढलं आहे तसं तू पण माझं नाव काढशील ना तुझ्या हातावर, मला ते बघायचं आहे. आणि ती थोडा भाव खात म्हणाली, अजिबात नाही, मी तुझं नाव माझ्या हातावर काढणार नाही. आर्यन म्हणाला, का का नाही काढणार? स्वीटी म्हणाली, कारण लग्नाची मेहंदी असल्यावर काढतात ना होणाऱ्या दुल्ह्या राजाचं नाव, तू कुठे अजून माझा दुल्हा राजा झाला आहेस, ते तर अजून कन्फर्म झालं नाही. आर्यन म्हणाला, असं कसं म्हणतेस की कन्फर्म नाही, आपण दोघांनी कन्फर्म केलं आहे ना? आणि ती म्हणाली, पण नशिबात काय आहे काय माहीत, जर तुला यू एसमध्ये कोणी पसंत पडली तर, आणि या दरम्यान माझं इतर कोणासोबत लग्न झालं तर, असं म्हणून तिने त्याच्याकडे पाठ फिरवली. तसा आर्यनला खूप राग आला आणि त्यानं तिचा हात पकडला आणि तिला भिंतीसोबत दाबले आणि चिडून म्हणाला, खबरदार खबरदार जर पुन्हा असं बोललीस तर, तुझ्यावर फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे.
मी इथे असो अगर नसो, तू फक्त माझी आहेस. प्रत्येक सेकंदासाठी, प्रत्येक मिनिटासाठी, प्रत्येक तासासाठी, प्रत्येक दिवसासाठी, प्रत्येक वर्षासाठी आणि प्रत्येक जन्मासाठी आणि सात जन्मासाठी सुद्धा तू फक्त आणि फक्त माझी आहेस. मी यू एसला जातोय दोन वर्षासाठी, मी दहा वर्षासाठी गेलो किंवा पंधरा वर्षासाठी तरीही तू माझीच वाट बघायची, लक्षात ठेव. आणि पुन्हा जर असा विचार केला इतर कोणाचा तर लक्षात ठेव, माझ्यासारखा वाईट कोणीच नाही. आणि हो, नीट ऐक, तुझ्या फक्त हातावर नाही तर तुझ्या प्रत्येक श्वासावर, तुझ्या हार्टवर, तुझ्या आयुष्यावर फक्त आणि फक्त माझं नाव कोरलेलं असेल. आणि आता त्याची ती इतकी हक्काची भाषा ऐकून स्वीटी थोडी गालात हसत होती. इतक्यात आर्यनचा फोन वाजला. त्यानं चिडून पाहिलं तर परी होती आणि ती म्हणाली, चिकू कुठे आहेस तू? I miss you baby. आर्यनने थोडा राग कंट्रोल केला आणि म्हणाला, परी आज मी अतुल अंकलच्या घरी आहे, आज पिहुदीची मेहंदी आहे. आणि परी म्हणाली, ओ my God, आज मेहंदी आहे का? आणि मला इन्व्हिटेशन होतं आणि मी विसरून गेले. चिकू मी आता तिथे येते, पण तू काल का नाही आला मला भेटायला? आर्यन म्हणाला, परी माझ्याकडे आता वेळ नाही आणि आता तुला खूप सगळ्या फ्रेंड्स आहेत ना, मग तुला माझी सारखी सारखी आठवण का येते? आणि परी म्हणाली, माहीत नाही, पण मला तुझीच आठवण येते. आणि चिकू तुला नाही का माझी आठवण येत? आणि आर्यन रागात म्हणाला, नाही येत, आणि फोन ठेवून दिला. आणि आता परी खूप चिडली आणि तिने पुन्हा रागात फोन फेकून दिला. आणि आता तुला तिथंच आल्यावर बघते असं म्हणून मेहंदी फंक्शनसाठी निघाली. मग आता इथे आल्यावर सुद्धा तिने आर्यनला खूप फटके दिले आणि आर्यननं हसत हसतच तिला समजवली. मग ती म्हणाली, तुला माझी आठवण का येत नाही चिकू? आर्यन म्हणाला, परी उद्या माझं लग्न झाल्यानंतर तुझी आठवण काढून चालेल का? नाही ना, माझी मिसेस माझ्यावर चिडेल ना. आणि ती त्याच्या हातात हात घालून म्हणाली, अजिबात नाही, तुझं लग्न होऊ दे नाही तर नाही होऊ दे, मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणजे आहे, समजलं? आणि तू तुझ्या मिसेसला सांग आपल्या दोघांबद्दल. आणि आर्यननं स्वीटीकडे बघितलं आणि मला बहुतेक तिला कळलं आपल्या दोघांबद्दल आणि गालात हसला आणि स्वीटीही गालात हसली. मग आता सगळ्या मुलींनी मेहंदी काढल्या, सगळ्या आपल्या आपल्या मेहंदीतच दंग होत्या. स्वीटीनं सुद्धा मेहंदी काढली आणि त्यानं खूप एक्साइट होऊन तिची मेहंदी पाहिली, पण त्याला अपेक्षित होतं तसं त्याचं नाव तिच्या मेहंदीमध्ये काढलेलंच नव्हतं तिनं. आणि त्याला खूप राग आला आणि तो फुगून बसला. तन्वीसुद्धा आली आणि मेहंदी काढली आणि गेली. मग रात्री सगळ्यांनी मेहंदी धुतली. पिहूची मेहंदी तर खूप जास्त रंगली होती आणि त्याहून जास्त स्वीटीची मेहंदी रंगली होती. याचाच अर्थ त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सोलमेट खूप स्ट्रॉंग प्रेम करत होते. आता सगळेजण एकमेकांच्या मेहंदी बघत होत्या, कौतुक करत होत्या आणि खूप खुश होत होत्या. रात्र झाली, सगळे झोपले. आर्यन मात्र चिडून बाहेर जाऊन बसला.
मग स्वीटी तिथे गेली, त्याच्याजवळ उभा राहिली आणि तो तिथून लांब गेला. ती म्हणाली, काय झालं आर्यन, तू चिडलास का माझ्यावर? आर्यन म्हणाला, मी कोण आहे तुझा तुझ्यावर चिडायला? माझा तुझ्यावर काय हक्क आहे? काहीच नाही. ती म्हणाली, आता तू असं का बोलतोस? तू माझं कोण आहेस हे आता मी तुला सांगायचं का? आर्यन म्हणाला, मग तू माझं नाव तुझ्या हातावर का नाही काढलं? माझी इच्छा होती म्हणून तरी काढायचं. स्वीटी म्हणाली, आर्यन अरे सगळ्यांनी बघितलं असतं तर कळलं असतं ना सगळ्यांना. आर्यन म्हणाला, इतकी सगळी डिझाईन काढलेली आहे, त्या डिझाईनमध्ये लपवून काढायचं ना आणि फक्त मला सांगायचं. अँड बाय the way, फक्त हातावर काढ म्हणत होतो माझं नाव, तुझ्या कपाळावर काढ असं नव्हतं म्हणत. आणि स्वीटी थोडी हसली आणि म्हणाली, पियाजी, जे कपाळात बसतात त्यांचा राग वाटतो, त्यांचं नाव कपाळावर लिहितात, पण जे मनात असतात, हार्टमध्ये राहतात, त्यांचं नाव हार्टवर लिहितात. आणि तुझं नाव मी कुठं लिहिलं आहे बघायचं आहे का? आर्यन म्हणाला, कुठं लिहिलं आहे? आणि आता स्वीटीनं थोडं लाजून मान वळवली, गालात थोडी हसली आणि तिने डोळे झाकले लाजून आणि तिने तिची ओढणी बाजूला सरकवली आणि ड्रेसच्या चेनला हात लावला. तसं आर्यनचं हार्ट पुन्हा धगधग करायला लागलं. तिनं थोडीशी चेन खाली ओढली आणि आर्यनला तिच्या छातीचे दोन उंचवटे थोडेसे दिसायला लागले. तसा त्याच्या पोटात खड्डा पडला आणि त्याच्या डोळ्यात नशा उतरायला सुरुवात झाली आणि स्वीटीने हळूच ड्रेस थोडा बाजूला सरकवला आणि त्याला त्याच्या नावाची ए ए आर ही तीन अक्षरं दिसली, जी वरच्या बाजूला कोरली होती आणि उरलेली अक्षरं खालच्या बाजूला होती आणि ती दिसण्यासाठी स्वीटीला आणखीन चेन खाली ओढावी लागणार होती. आणि आता हे सगळं पाहून तर आर्यनचं डोकं ठिकाणावर राहिलं नाही आणि त्याचे होश उडाले. ड्रिंक न करता त्याच्या डोळ्यावर नशा चढल्यासारखं झालं आणि आता त्याला त्याचं पूर्ण नाव बघायचं होतं. आणि तो तिला तसं म्हणाला, Sweety, show me my full name. तसंच स्वीटीने लाजून त्याच्या डोळ्यावर हात ठेवले आणि आता ती पूर्ण चेन खाली ओढणार म्हणून तो जगातला सुंदर, सगळ्यात सुंदर नजारा बघण्यासाठी आर्यन खूप खूप एक्साइट झाला होता. आणि तिने चेन ओढली आणि त्याला म्हणाली, आर्यन डोळे उघड. आणि आर्यनने डोळे उघडले तर तिने पूर्ण चेन लावून घेतली होती. आणि ती म्हणाली, पियाजी, आगे सब कुछ देखने के लिए आपको बहुत इंतज़ार करना पड़ेगा. फिलहाल इतना समझ लीजिए, मेरे सांसों पर और मेरे दिल पर सिर्फ आपका ही हक है.
और आपका ही नाम लिखा हुआ है. और वो भी परमनंटली. तू यू एसवरून दोन वर्षाने ये, दहा वर्षांनी ये किंवा पंचवीस वर्षांनी ये, मी तुझीच वाट पाहीन. असं म्हणून तिने त्याच्या गालावर एक स्वीट पप्पी दिली आणि निघून गेली. आणि आर्यनसुद्धा त्या गालावर हात ठेवून ती गेली त्या दिशेने हसून बघत म्हणाला, हाय काश, काश की वो मेरे हक का दिन आज ही होता आणि मी माझं तिच्या हार्टवरचं नाव पूर्ण बघू शकलो असतो तर. ओ गॉड, हे घड्याळ का पळत नाही? कधी जाणार ही दोन वर्ष? असं म्हणत तो बेडवर पडला. रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत होता आणि म्हणाला, Oh sweetie, how sweet of you my जान. तू का केलंस असं?